की त्यांची मानसिकता आहे हे व्हिडिओ व्हायरल करणं कोण तुम्ही जे नावं घेतात त्यांच्याबद्दल काय बोलायचं कशाला एवढं किरकोळ लोकांच्याबद्दल बोलायचं हे माझं मत असं आहे की हे संपूर्ण कंबर्ड मोडायला काही कालावधी त्या ठिकाणी लागणार आहे अजूनही काही दिवस आत्ता आका कमिंग सून बहुत जल्द वापस आरो हे हत्तीवरून मिरवणूक काढायला निघालीत पाकिस्तानचे दीड एक हजार सैनिक मारून आलेत का काय यांच्यावरून हा हत्तीवरून मिरवणूक काढायला माणसं मारलेत धडधडीत धर इथलेच आणि तो पटेल जो पट्टेदार होता ना मुस्लिम समाजाचा त्याच्यापासून सुरुवात झालेली चाळीस लाख हाता मिटवला पट्टेदार संभाजीनगरचा आणि मग हे किड्या मुंग्यासारखे गेलेत ना लोक आणि तुम्ही काय संतोष देशमुख संतोष देशमुख सांगताय ही नाव कोणाची संगीत दिगोळे कोण नाव आहे कराड कोणाचं नाव आहे गेलेला सुशील का काय त्याचं नाव होत बंडू मुंडे कोण आहे बापू आंदळे कोण आहे महादेव मुंडे कोण आहे अरे तुम्ही तुमचेच माणसं मारता हा आणि इकडं संतोष देशमुखची बाजू आम्ही घेतले की मानता जातीवादी आमके टमके आणि हे काय त्रेचाळीस त्रेचाळीस त्रे गुन्हे ज्यांच्यावरती आहेत दरोड्याचे गुन्हे आहेत तीनशे सातचे मला वाटतं एक सलग गुन्ह्याची यादी आलेली ते लोक तुम्हाला जवळ कशासाठी लागत आहे कशासाठी लागत माणसं मारायला मी अगोदरच मानलेलं आहे माणसं मारायची एखाद फिर्याद तिसऱ्यानेच द्यायची आरोपी चौथे करायचे आणि जेलात पाचवे घालायचे अशा पद्धतीची जी आहे ती परिस्थिती परळीमध्ये त्या ठिकाणी झालेली आहे आणि परळी सोडून हे पहिल्यांदा संतोषांना देशमुखांच्या बाबतीमध्ये हात टाकायला गेले आणि त्यातलं ते, ते मस्साजोग जे गाव आहे ज्या गावाच्या नादी लागायला नको होतो त्या गावाचे ते, ते नादी लागून बसले आणि ते जे कुटुंब आहे धनंजय तिथला फिर्यादी तिथले साक्षीदार एवढे स्ट्रॉंग आहेत आणि त्याच्यामध्ये सी आय डीच्या एस आय टीने एवढा स्ट्राँग तपास केलेला आहे की त्याच्यामध्ये काहीच शिल्लक ठेवलेलं नाही खंडणी मोका तीनशे दोन सर हे सर्व एकत्रित केलेलं आहे म्हणून मी म्हणतो आम्ही संतोष देशमुखची बाजू घेतली पण हे दुसरं काय आमदार ए महादेव मुंडे कशासाठी आणि ते बंडू मुंडे बंडू एक कोटीसाठी महादेव मुंडे बारा गुंठ्यासाठी बाप वांदळे कोणाचे तरी नावं घ्यायसाठी या अशा पद्धतीचे त्या ठिकाणी सगळे प्रकार झालेले आहेत आणि माझं मत असं आहे की बाबा हे सगळे उघडकीस आलं पाहिजे आणि आम्ही जे आहे ते सगळ्यांची बाजू त्याच्यासाठीच घेतोत ना तील की कुणाला जर महादेव मुंडे कोण प्रकार नातील काही माहिती असेल तर कळवावं काय वाटतं या विषयी देतील ना बरोबर आहे पंकज कुमावत साहेब त्यांनी प्रोबेशन पिरियडमध्ये मा मला वाटतं आपल्या केजला काम केलेलं आहे आणि त्यावेळेस आय जी साहेबांनी त्यांना पूर्णपणे सूट दिली होती ते डायरेक्ट आय जीशी कनेक्ट असायचे आणि त्यांनी जे आहे ते अनेक मला वाटतं गुटक्याच्या बाबतीमध्ये रेड मारलेले हे जनावरं जे कटायला चालले आहेत त्याच्या बाबतीमध्ये रेड मारलेले त्यांनी बरेच मला वाटतं दोन नंबरचे धंदे बीड जिल्ह्यामध्ये मग मा ते कुठेही असू सगळीकडं म्हणजे ते आष्टीपासून परळीपर्यंत मला वाटतं त्यांना त्यावेळेस आयजींनी परमिशन दिली होती आणि त्यानुसार त्यांनी मोठ्या प्रमाणावरती ॲक्शन घेण्याचं काम केलेलं आहे आणि त्यांची कामाची पद्धत जी आहे ते मी काही अधिकाऱ्यांना विचारलं की बाबा यांची कामाची पद्धत कशी आहे तर त्यांनी सांगितलं की फार फार खोलवर जाऊन तपास करण्याची त्यांची कामाची पद्धत आहे म्हणजे त्यातलाच एक भाग म्हणून कुणाला काय माहिती असेल तर बाबा तुम्ही नका कोणाच्या डोळ्यावरती येऊ त्याच्याऐवजी तुम्ही आम्हाला माहिती सांगा अशा प्रकारचं आव्हान केलं आहे त्यात काही वावगं नाही आहे त्याच्यामध्ये निश्चितपणे काही लोक हे शंभर टक्के माहिती त्या ठिकाणी देतील आणि याच्यामध्ये काही लोकांनी मला वाटतं स्टेटमेंटसुद्धा केलेलं आहे परंतु पूर्वीचे जे मीना नावाचे डीवाय एस पी होते त्यांनी स्टेटमेंट फक्त बाळाभांगारांचं लिहून घेतलं ते स्टेटमेंटची कॉपीसुद्धा परत दिली नाही आणि ते मला वाटतं त्यांच्या खिशात घालून गेलेत का जागेवर ठेवलं आहे हे आता पंकज कुमावत साहेबांनी पाहावं हे मी पहिल्यापासून म्हणलेलं आहे की एस पी जे आहेत ते प्रामाणिक आहे परंतु एस पींना त्यांचे सबऑर्डिनेट्स जे आहेत ते, ते त्या ठिकाणी गुमराह करतात किंवा चुकीची माहिती त्या ठिकाणी देत आहेत त्याच्यामुळं आ, या ठिकाणी अडचणी वाढत आहेत आणि जे काही मकोकामधले आरोपी आहेत मकोका लावण्याचं काम एस पीने जोरात केलं आहे परंतु जे आरोपी आहेत मकोकातले आरोपी जर आकाच्या केसच्या तारखेला जिल्हा सत्र न्यायालयात येऊन जात असतील त्याच्यानंतर हा जो गोट्यागीते आहे जो आता महादेव मुंडेंच्या प्रकरणामध्ये बी संशयित आहे बापू आंधळ्याच्या प्रकरणामध्ये तोच संशयित आहे आणि त्याचे कारण मी सांगण्याची गरज नाही मला वाटतं सगळ्याच टिव्यांनी त्या ठिकाणी घेतलेले अशा प्रकारचे आरोपी जे गीतेसारखा आरोपी अटक व्हायला पाहिजे कारण म कोकामध्ये तो हवा आहे ठीक आहे आता महादेव मुंडेंच्या प्रकरणामध्ये कुमावत साहेबांची नियुक्ती एस आय टीची नियुक्ती माननीय मुख्यमंत्र्यांनी अगदी तडकाफडकी केलेली परंतु तो मकोका दाखल झालेला आरोपी आहे मोका दाखल झालेला आरोपी आहे मोक्यातला आरोपी जर नंदागौळच्या पुढे रेल्वे ट्रॅकवर म्हणजे तिथे बसून तो जर वक्तव्य करत असेल मला वाटतं बीड जिल्हा पोलिसांच्या दृष्टीनं हे बिलकुल चांगलं नाही आहे आणि अजूनही परळीतली आणि अजूनही माझं मत असं आहे की आता होईल चौकशी होईल महादेव मुंडेंच्या प्रकरणामध्ये सुद्धा मिटवा मिटवी करण्याचं काम काही पोलिसांनी त्या ठिकाणी केलेलं आहे त्यांची नावं निश्चितपणे ज्ञानेश्वरी ताई आ, नवीन कुमावत साहेबांना सांगतील आणि याच्यामध्ये सुद्धा हे प्रकरण अशा प्रकारचे हिमती होऊ शकतात का बापू आंधळेच्या प्रकरणामध्ये बापू आंधळेला तुम्ही महादेव गीतेनी समोरून गोळी झाले मानता तर मग समोरून गोळी लागायला पाहिजे होते महादेव म्हणजे बापू आंधळेच्या कानाच्या पाठीमागे गोळी लागलेली त्याला गोळी कोणी मारली याचाही तपास महादेव मुंडेच्या प्रकरणाबरोबर बापू आंधळेच्यासुद्धा खोनाचा तपास त्या ठिकाणी झाला पाहिजे आणि ह्या त्याच्यामध्ये जवळपास सेमच आरोपी आहेत आणि ह्याच्यामध्ये सेमच आरोपी त्यात काही लोक जे नाहीत त्यांचीसुद्धा जाणीवपूर्वक नावं घेण्यात आलेली आहेत म्हणून माझं मत असं आहे की जेवढं काही म्हणजे सबऑर्डिनेटवरती एस पी साहेबांनी पूर्णपणे अवलंबून राहू नये त्यांच्या स्वतःचं डिसिजन चांगलं आहे बऱ्यापैकी केसेस वगैरे वाढवलेले आहेत कोणी बी जरी मला वाटतं त्यांच्याकडे तक्रार केली तर ते साधारणत कोणत्याच म्हणजे तक्रारीच्या बाबतीमध्ये पाठीमागे राहत नाहीत ते लवकरात लवकर ॲक्शन घेतात त्याच्यामुळेही थोडंसं मला वाटतं एक भीतीचं वातावरण निश्चितपणे कमी झालेलं आहे परंतु क्राईम रेट मात्र आणखी पाहिजे तेवढा कमी झालेला ते नाही त्याला काही कालावधी लागेल असं माझं मत